हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. आज आपण आलेलो आहोत वरळी डोम येथे. आज शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन आहे आणि हा खूप उत्साहात आणि जोरदाररित्या उत्साहात कार्यकर्त्यांकडून हा वर्धापन दिन साजरा केला जाणार आहे. खरं तर पक्ष एक, पण वर्धापन दिन वेगवेगळे. शिवसेना फुटीनंतर हा तिसरा वर्धापन दिन आहे. उबाठा शिवसेना यांचा वर्धापन दिन हा सोहळा षण्मुखानंद हॉल, माटुंगा येथे साजरा होणार आहे. तर शिवसेना शिंदे गट यांचा हा वर्धापन दिन सोहळा आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघ वरळी डोम येथे साजरा करण्यात येणार आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, जय्यत अशी तयारी चालू झालेली आहे. ऑलमोस्ट कामं झालेली आहेत आणि कार्यकर्ते, प्रमुख नेते इथे उपस्थित आहेत. या तयारीची सगळी काही देखभाल बघतायत आणि कसा असणार आहे हा आजचा सोहळा, हा वर्धापन दिन सोहळा, त्या पद्धतीनेच कोणती घोषणा किंवा घटना आज प्रमुख सांगण्यात येणार आहे, ह्या सगळ्यांकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पालिका निवडणुकांची आज घोषणा होणार आहे किंवा नाही, ह्या सगळ्याच घटना आज आपल्याला कळणार आहेत. आता माझ्यासोबत सुशांत दादा सुद्धा आहे. सुशांत सर, सगळ्यात आधी तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
Me directly Sushant दादा असं म्हणाले. काय सांगाल, खरं तर विधानसभेनंतरचा हा पहिला वर्धापन दिन आहे, तर कशी तयारी चालू आहे, किती उत्साह आहे?
59वा शिवसेनेचा वर्धापन दिन आहे आणि मला अभिमान वाटतो की वयाच्या 10व्या वर्षापासून माझी गाठ ही शिवसेनेशी जोडली गेली आहे आणि आजही मी त्याच हिंदुत्वांच्या विचारांनी आणि बाळासाहेबांच्या मार्गावरती आजही त्या पक्षाशी बांधलेलो आहे आणि अभिमान आहे. आणि माननीय मुख्य नेते शिवसेनेचे एकनाथजी शिंदे साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही सगळेच जण उत्सुक आहोत.
जसं तू आता म्हणाला की खूप जुनी गाठ आहे, खूप जुने संबंध आहे ह्या शिवसेनेसोबत, तर कुठेतरी पक्षफुटी झालेली आहे, तर कुठल्या गोष्टी लागल्या ज्याच्यामुळे ही पक्षफुटी तुझी सुद्धा मनातून झाली असं तुला वाटतं?
मला असं वाटतं, मी आधीच म्हटलं की मी हिंदुत्वांच्या विचारांबरोबर चालणार आहे आणि मला तसा अभिमान आहे. माननीय शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गेल्या 2-2.5 वर्षामध्ये साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि आज बाळासाहेब जर का असते तर निश्चितपणे त्यांनी अभिमानाने हा माझा शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला याचा अभिमान बाळगला असता.
बाळासाहेबांसोबतची पहिली भेट आठवते का किंवा काही आठवणी की ज्या आज पण मनामध्ये कोरलेल्या आहेत?
मी नामजोशी मार्गावरती एक सभा होती, माननीय गणपतराव कदम हे तेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुकीला उभे होते आणि सगळेच उमेदवार तेव्हा महादेव देवळे साहेब, त्यानंतर अंजलीताई नाईक आणि सगळे शिवसेनेचे साहीच्या साही उमेदवार हे त्या सभेमध्ये होते. आणि तेव्हा त्या सभेसाठी 10 वर्षाचा होतो मी, घोषणा देण्यासाठी माझी नियुक्ती होती आणि बाळासाहेबांनी कौतुकाने तेव्हा मला जवळ बोलवलं आणि दादासाहेब म्हणजे स्वर्गीय दत्ताजी नलावडे साहेब यांना सांगितलं की ह्या बालशिवसैनिक जो आहे याला हे सगळे निवडून आले तेव्हा तुम्ही मातोश्रीवरती जेव्हा याल तेव्हा याला पण घेऊन या. आणि तसंच झालं, साहीचे साही उमेदवार शिवसेनेचे निवडून आले आणि मला दादासाहेब घेऊन गेले आणि तेव्हा मी जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट घालून गेलो होतो. तेव्हा बाळासाहेब म्हणाले की अरे हा तो नाही आहे, तो मुलगा तर कुर्ता आणि ह्याच्यामध्ये होता, हा कोण आणला इंग्लिश पोरगा. तर ती एक आठवण आहे. सो त्याच्यानंतर वारंवार विविध सभेंमध्ये भेटत राहिलो आणि 2009 साली मी साहेबांना भेटलो माझ्या वाढदिवसाच्या दिवशी. तिथेच ज्या दिवशी मी त्यांना भेटलो तिथेच माझी आणि शिंदे साहेबांची पहिली भेट झाली. त्याच्यामुळे मला असं वाटतं की बाळासाहेबांच्या माध्यमातूनच मला त्यावेळेसच तो मार्ग दाखवण्यात आला.
आणि पहिली भेट झाली तर कुठल्या अशा गोष्टी एकदम आपण बोलतो ना की एक प्रभाव पडतो किंवा आपण त्या व्यक्तीबद्दल एक मत आपलं बनतं, तसं काय मत झालं?
नाही, लहानपणापासूनच एकतर आई वडील दोघंही शिवसैनिक आणि तेव्हापासूनच बाळासाहेबांचा एक प्रभाव किंवा त्यांच्याविषयी असलेलं एक आदर, प्रेम हे होतं आणि त्याच्यामुळे कुठेतरी एक मनावरती त्यांनी प्रत्येकालाच माहिती आहेत की ते हृदय सम्राट आहेत, हिंदू हृदय सम्राट आहेत. सो ते हृदयावरती कोरलेलं नाव आहे. त्याच्यामुळे पहिली भेट असेल किंवा दुसरी भेट असेल, नेहमीच त्यांना भेटल्यानंतर एका दैवी शक्तीला भेटल्याचं फील व्हायचं आणि त्यांच्याकडे ते दैवी शक्ती होती.
वेगळा ऑरा.
आणि मला असं वाटतं की आजही हा वर्धापन दिन साजरा होत असताना ते या सभागृहामध्ये कुठे ना कुठेतरी आशीर्वाद रूपी आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित असते.
आता एक शेवटचा प्रश्न घेईन. आता सगळीकडे चर्चा एकतर आहे वर्धापन दिनाची, एक पक्ष पण दोन वेगवेगळे वर्धापन दिन साजरे केले जात आहेत, पण कुठेतरी ही चर्चा सुद्धा आहे की युती होणार, ठाकरे ठाकरे बंधू एकत्र येणार, तर ह्याबद्दल एक कार्यकर्ता म्हणून तुझं मत काय आहे आणि जर का एकत्र आले तर पालिका निवडणुकांवरती ह्याचा काही परिणाम होईल का असं तुला वाटतं?
मला असं वाटतं की ते काय करणार आहेत याविषयी मी बोलणं योग्य राहणार नाही. आणि राजसाहेब ठाकरेसुद्धा हिंदुत्वांच्या विचारांशी नेहमीच एकजूट आणि त्यांचं मत जे आहे ते हिंदुत्ववादी आहे. त्याच्यामुळे मला निश्चितपणे खात्री आहे की ते हिंदुत्वाशीच जोडले जातील.
खरं तर पक्ष जसं मी म्हणाली एक तुम्ही म्हणजे इथेही असं की आम्ही खरे शिवसैनिक, तिथेही असं की आम्ही खरे शिवसैनिक. खरे शिवसैनिक कोण असा प्रश्न विचारला तर काय असेल उत्तर?
धनुष्यबाण.
काय सांगशील आजच्या कार्यक्रमात, काय वाटतं एकनाथ शिंदे साहेब काय सांगतील किंवा काय कार्यकर्त्यांसाठी संदेश असेल?
मला असं वाटतं की हा वर्धापन दिन हा नुसता वर्धापन दिन नसून महानगरपालिकेच्या विजयाची नांदी आहे आणि तोच उत्साह आणि तोच हुरूप साहेबांच्या भाषणातून तीच प्रेरणा सगळ्या शिवसैनिकांना मिळेल.
एक जाता जाता कार्यकर्त्यांसाठी काय संदेश देशील?
59 वर्षांची परंपरा, 59 वर्षांचा वारसा आपल्यासोबत आहे. बाळासाहेबांचे विचार आपल्यासोबत आहेत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे आशीर्वाद आपल्यासोबत आहेत आणि माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचे मार्गदर्शन आपल्यासोबत आहे आणि मला संपूर्ण विश्वास आहे की आपण सगळेजण एकजुटीने या महानगरपालिकेमध्ये या महानगरपालिकेच्या पालिकेवरती निश्चितपणे हिंदुत्वाचा भगवा फडकवू.
नमस्कार, आता आपण बघू शकतो आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, शिवसैनिक आहेत, ह्या त्यांच्याशी संवाद साधूया. सगळ्यात आधी तुमचं सगळ्यांचं NavaRashtraमध्ये स्वागत आणि आजच्या वर्धापन दिनाचं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. काय सांगाल, तुम्ही कुठून आलेले आहात सगळ्यात?
आम्ही मराठवाड्यातून म्हणजे लातूर जिल्ह्यातून उदगीर तालुक्यातून इथे आलेलो आहोत.
तुम्ही लातूरवरून इथे मुंबईला हा वर्धापन दिन साजरा होणार आहे, त्याच्यासाठी किती उत्साह आहे तुम्हाला आज ह्या सगळ्यासाठी?
सोहळा. हो हो हो. नेहमीच वर्धापन दिन आणि दसरा मेळावा हा शिवसैनिकांचा सण असतो आणि त्या सणासाठी आम्ही प्रत्येक शिवसैनिक उत्सुक असतो आणि त्या त्या उत्सुकतेपोटी आम्ही एवढ्या लांबून मुंबई या ठिकाणी आलो.
तुम्हाला विचारेन काय वाटतं, किती उत्सुकता आहे आता की भाषण होणार आहे प्रमुख एकनाथ शिंदे यांचं, तर ते काय बोलणार किंवा ह्याच्याकडे काय लक्ष तुमचं सुद्धा आहे का? कारण सगळ्यांचं आता लक्ष वेधलं.
नक्कीच सबंध महाराष्ट्राचं लक्ष आहे, शिवसैनिकांचं लक्ष आहे, कारण की हा 59वा वर्धापन दिन आहे आणि महाराष्ट्राचा छत्रपती शिवरायांचा जो भगवा आहे त्याचे विचार एकनाथजी शिंदे साहेब आज घेऊन पुढे चालतायत, महाराष्ट्राला घेऊन पुढे चालतायत.
काय विचार नेमके तुम्हाला आहेत की जे प्रेरित करतात एकनाथ शिंदेचे आणि ज्याच्यामुळे आपण खरं बघायला गेलो तर शिवसेना एक पक्ष, पण आता 3 वर्ष झालेली आहेत की आपण हे दोन दुहेरी पक्ष बघतोय शिवसेनेचे. खरं तर आज 59वा हा वर्धापन दिन आहे, पण दोन वेगवेगळ्या ठिकाणी हा वर्धापन दिन साजरा होतोय. तर असे कोणते विचार आहे की ज्याने तुम्ही प्रेरित झालात आणि आज तुम्ही एकनाथ शिंदेसोबत, साहेबांसोबत आज तुम्ही आहात?
गुरुवर्य आनंद दिघे साहेबांच्या मुशीमध्ये आणि त्याच्या तालमीत वाढलेले आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते हे यांचं प्रतीक जर म्हणलं तर जसं बाळासाहेब ठाकरे होते, बाळासाहेब ठाकरे साहेब ज्यावेळेस होते त्यावेळेस जसं हिंदुत्व आणि बाळासाहेब ठाकरे म्हणजे एकच एकानाच्या दोन बाजू होत्या, तेच परंपरा पुढे एकनाथराव शिंदे साहेबांच्या आता ह्या काळामध्ये हिंदुत्व आणि एकनाथ शिंदे साहेब हे एकानाच्या दोन बाजू झालेले आहेत आणि त्यांनी हिंदुत्वाचा विचार घेऊन या महाराष्ट्रातील जनतेला कामाच्या माध्यमातून तळागाळातील जनतेचं जीवन कसं सुखी होईल गरीबातला गरीब माणूस कसा आनंदानं जगू शकेल यासाठी प्रयत्न करणारे लोकनेता म्हणून आज एकनाथ शिंदे साहेब हे पुढे आलेले आहेत आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रकारचा एक उत्साह आहे शिवसेनेमध्ये की आपले साहेब आज काय बोलणार आणि ती शिदोरी घेऊन आपल्याला गावगाव जाऊन आपल्या जे बाकी शिवसैनिक आहेत किंवा सामान्य जनता आहे त्यांना ती सांगायची सगळ्याला उत्सुकता आहे.
एकीकडे आता राजकारणात चर्चा सुरू आहे ते म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, त्याची घोषणाबाजी किंवा त्याची रणनीती कशी असेल, त्यासोबतच दुसरीकडे एक चर्चा चालू आहे की कुठेतरी ठाकरे बंधू युती होणार का आणि जर का त्यांची युती झाली तर त्याचा ह्या महानगरपालिका निवडणुकांवरती काय परिणाम होईल. ते एक कार्यकर्ता म्हणून ह्याबद्दल तुमच्या मनात काय सध्या चालू आहे? तुम्हाला काय वाटतं, युती होणार का?
ठाकरे बंधूंनी दोघांनी, राज ठाकरे साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, दोघांनीही हिंदूचा विचार सोडलेला आहे. मधल्या काळामध्ये आपण बघितलं की मनसे ज्यावेळेस स्थापन झाली त्यावेळेस त्यांनी हिंदुत्वाच्या विचारावर चालले नाहीत आणि आता उद्धव साहेब काँग्रेसच्या अलायन्समध्ये आहेत, पण ते पण हिंदुत्वाच्या विचारावर चालत नाहीत. म्हणून हिंदुत्वाचा एकच नायक आहे आणि त्या नायकाचं नाव आहे एकनाथ शिंदे साहेब.
तुम्ही काय सांगाल याबद्दल?
जे एकनाथ शिंदे साहेबांनी एवढी कामं केली आहेत, यांनी नाही कोणी जरी किती जरी युत्या केल्या तरी मला वाटतं या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी असतील आणि जे लाडके भाऊ सर्वजण शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, यांच्यासाठी एवढं काम केलंय की कोणी किती जरी युत्या केल्या तर काही फरक पडणार नाही. कामाच्या जोरावर पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवाच फडकणार.
सगळीजण म्हणतात आम्ही खरे शिवसैनिक, आमचा हा वर्धापन दिन हा आमचा मेन खरा वर्धापन दिन, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ही शिवाची शिवसेना ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मराठी माणसाच्या हक्कासाठी स्थापन झालेली आहे. जो माणूस जेव्हा मराठी मुद्दा सोडतो किंवा हिंदुत्व सोडतं, त्याचे विचार संपतात, तेव्हाच तो शिवसैनिक म्हणून संपलेला असतो. फक्त मी ज्या पद्धतीने तुम्हाला म्हणजे सांगायचा प्रयत्न करतोय की शिवसैनिक शिवसैनिक म्हणजे काय काय आहे, तर फक्त तो हिंदुत्व आणि या मराठी मातीशी नाळ असलेला तो सामान्य माणूस आहे. जर शिवसैनिक तुमच्या पाठीशी राहणार नाही तर कुठला म्हणजे लोकशाहीत कुठलाही पक्ष टिकणार नाही. आता लोकशाहीमध्ये काय होतं की तुम्ही स्वतःला जर स्वतःचा हा सातबारा समजला तर तो योग्य नाही आहे, तिथे तुमची नावं लागू शकतात. पण जर तुम्हाला विचारांची लढाई लढायची असेल, विचार न सोडताच ती लढावी लागेल आणि ही लढाई लढण्याचं काम जर कोण केलं असेल तर ह्या खऱ्या शिवसेनेने केलेलं आहे. त्यामुळं ह्या खऱ्या शिवसेनेचं पवित्र धनुष्य पुन्हा एकदा मुंबई असो किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तिथे म्हणजे महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील, तिथे हा शिवसेनेचा भगवा फडकणारच.
किती वर्ष झाले तुम्ही शिवसेनेशी जोडलेले आहात?
मी जेव्हा म्हणजे 2000 साली तेव्हा युवा सेना नव्हती, विद्यार्थी सेनेपासून मी काम करत आलेलो आहे. आता माझं वय 41 आहे, म्हणजे मागच्या 20-22 वर्षापासून मी शिवसेनेचं काम करत आहे.
तुम्ही
पहिल्यापासून शिवसेना म्हणजे शिवसेना, दुसरा पक्ष तरी शाखा म्हणजे माझ्या जन्मापासून गावात शिवसेनाच आहे.
किती वर्ष तरी म्हणालात?
आम्ही दुसरा पक्ष काय कधी केला नाही. भगवा, शिवसेना, बाळासाहेब ठाकरे, छत्रपती शिवाजी.
खूप जुने सगळे अनुभवी तुम्ही कार्यकर्ते आहात आणि 32 वर्ष.
मी 32 वर्षापासून शिवसैनिक आहे.
मी पटकन शिवसेना हा म्हणते, तुमच्या डोक्यात पहिला शब्द काय येतो तो तुम्ही मला सांगायचा. शिवसेना तुमचं, शिवसेना म्हणजे तुमचं.
म्हणजे शिस्त.
भगवा.
जय भवानी, जय शिवराय.
भगवा.
एकनाथ शिंदे हे नाव आल्यावरती पहिला शब्द किंवा पहिला विचार डोक्यात काय?
लाडक्या बहिणीचा भाऊ.
लोकनाथ.
सामान्याचा कैवारी.
लोकनेता.
तुम्ही बघू शकता सगळ्या कार्यकर्त्यांचे विचार कुठेही झाले तरी आजही त्यांच्यासाठी एकनाथ शिंदे यांचे विचार हे प्रेरित आहे, कुठेतरी त्यांना मोटिवेशन देणार आहेत आणि आजचा जो काही संदेश असेल हा त्यांच्यासाठी हा संदेश घेऊन तुम्ही पुन्हा जाणार आहात आणि पुन्हा नव्याने तुमच्या ह्या प्रवासाला सुरुवात करणार आहात. आणि माझ्या मते हा ह्या सगळ्यांसाठी सोहळापेक्षा सुद्धा कमी दिवस नाहीये. दिवाळी दसरा साजरा करावा तसा हा सण तुम्ही आज साजरा करताय. खूप छान वाटलं तुमच्याशी संवाद साधून. धन्यवाद NavaRashtraच्या टीमकडून. जय महाराष्ट्र.